जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी भाग्यश्री विस्पुतेंची बदली. संभाजीनगर येथे सिडकोच्या मुख्य प्रशासक म्हणून नियुक्ती, त्यांच्या जागी कुणाचेही आदेश नाहीत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांची संभाजीनगर येथे बदली झाली आहे. राज्य शासनाने आज राज्यातील 17 IAS दर्जांच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या असून यामध्ये भाग्यश्री विस्पुते यांचा समावेश आहे. 2020मध्ये buldhana जिल्हा परिषदेमध्ये रुजू झालेल्या भाग्यश्री विस्पुते ह्या आता संभाजीनगर येथील सिडकोच्या मुख्य प्रशासक म्हणून कार्यभार पाहणार आहेत. दरम्यान त्यांच्या जागी कोणाचीही नियुक्ती शासनाने आजच्या आदेशात केलेली नसून त्यांच्या जागी कोण पदभार स्वीकारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.